शासन सेवेतील पदवीधर पदवीधारक अंशकालीन कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी तसेच पूर्वीच्या सेवेचा कालावधी गृहीत धरून पदोन्नती देण्यात यावी, विशेष बाब म्हणून सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वरून बासष्ट वर्ष करण्यात यावं, या प्रमुख मागण्या महाराष्ट्र राज्य पदवीधर अंशकालीन शासकीय कर्मचारी कल्याणकारी संघटनेअंतर्गत कोल्हापूर जिल्हा पदवीधर अंशकालीन शासकीय कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या बैठकीत करण्यात आल्या. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या राजर्षी शाहू महाराज सभागृहात ही बैठक झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सीताराम बापू लाटणे हे होते. याप्रसंगी कार्याध्यक्ष लक्ष्मण महादेव कदम, सचिव संजय भगवान चव्हाण, उपाध्यक्ष सुनील केरबा बिद्रे, उपाध्यक्षा संगीता सदाशिव कुराडे, खजानीस श्रीकांत अशोक नाईक, सदस्य राजाराम श्रीपती रसाळ, राकेश जयवंत भोसले, संध्या सतीश देसाई तसेच रेखा सुकुमार होनाळे आदी उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्हा पदवीधर अंशकालीन शासकीय कर्मचारी संघटनेच्या वतीनं मी सीताराम लाटणे आज इथं मुख्याध्यापक म्हणजे मिटिंग झाली आणि आमच्या जे प्रमुख मागण्या आहेत, एक नोव्हेंबर दोन हजारपासून जे लोक आमचे अंशकालीन चळवळीत लोक आहेत त्यांना पेन्शन नाही, ती त्यांना पेन्शन मिळावी. आज आमची जी तीन वर्षे जे अल्पशा मानधनावर शंभर रुपये तीनशे मानधनावर आम्ही काम केले, ॲक्च्युली चार तास काम होतं तर आम्ही ॲक्च्युली आठ तास काम केले. ती सेवा या सेवेला जोडून मिळावी आणि शेवटचे जे ग्रॉस पेमेंट आहे आमच्या अंशकालीन कर्मचाऱ्याचं रिटायरमेंटचं ती पन्नास टक्के पेन्शन मिळावी. त्या तीन महिन्याकरता आज आपण हे केलं. वय आणि वय विशेष बाब म्हणून आमचा लढा पंच्याण्णवपासून चालू आहे. तीस वर्षे शासन दरबार लढा आहे, लक्षवेधी तारांकित प्रश्न झाल्यात. शासनाच्या दुर्लक्षामुळं आम्ही निर नोकरीपासून दुर्लक्ष आहे, लांब अजून आहे, नोकरी उशिरा मिळाली सगळ्यांना. त्यामुळे शासनानं गेल्या तीस वर्ष लढ्याचा विचार करून विशेष बाब म्हणून वयोमर्यादा वाढवून मिळावी अशी मी विनंती करतो.